बरोबर धू.
धुवा ना, या नाही तर स्वतः बसलं तर मला धुवायला लावलं. बस झालं, मी नाही धुत.
अगं घे.
नाही नाही,
का दमली? दमली
दमले.
का दमली?
मी धुत नाही आता. दम लागला मला, एवढा दम लागला.
घे घे घे, एक एक हात, एक हात, एक हात.
नाही नाही नाही, अजिबात नाही. नाही, बस झालं, निघले सगळं पाण्यात.
अरे त्या कोपऱ्यात आहे बघ, बघ या कोपऱ्याने ह्या.
अरे निघलंय ना पाणी सगळं.
अगं ह्या ह्या कोपऱ्याने सगळं इकडं उतार आहे. हम्म. हा जरा वाक ना जरा.
हा, जा आता.
<laughs> अरे तो तो- अरे खरं खरं सगळं ते टप आहे ना, तर सगळं त्या कडाने सगळं उतार या साईडला आहे.
नाही आता.
हां, टप किती पाणी ते टप तर काढ साईडला. बघ बरं, ढकल ना ते पाणी.
बस झाला. हा बस, जायचे. लय हे झालं.
वल्लय, वल्ली आहे खुर्ची. अरे वल्ली खुर्ची बसली.
एवढी वाजली ना.
हा, वल्ली आहे खुर्ची. आ,
कंटाळा.
कंटाळा आला. काम सांगितलं की तुला कंटाळा.